श्रवण कीर्ती पावले चित्ती समान. निळोबाराय बोलतात की बाबा रे, वाचेन नामचिंतन, श्रवणेंद्रियाच्या द्वारा त्याची कीर्ती श्रवण आणि अंतःकरणामध्ये त्याच्या स्वरूपाचं ध्यान. नामचिंतन करत असताना अंतःकरणामध्ये त्याच्या मूर्तीचं ध्यान करावं. कीर्तनामध्ये विठ्ठल विठ्ठल केलं जातं, कशासाठी? कीर्तनकाराला पुढचं आठवण्यासाठी, बरोबर ना? का केलं जातं विठ्ठल विठ्ठल? कीर्तनामध्ये उपस्थित सगळ्या लोकांकडून त्या परमात्म्याच्या नामचिंतनाची सामूहिक साधना घडावी म्हणून केलं जातं. सामूहिक साधनेला विशेष महत्व आहे. त्या सामूहिक साधनेचं महत्व दुर्दैवानं आमच्या हिंदू लोकांमधलं लुप्त झालं. आपल्या देशातली काही लोक दर शुक्रवारी त्यांच्या प्रार्थना स्थळामध्ये एकत्रित येतात. काही लोक दर शुक्रवारी त्यांच्या प्रार्थना स्थळामध्ये एकत्रित येतात आणि शुक्रवारी एकत्रित येऊन ती सामूहिक प्रार्थना करतात. तशी तर दिवसातून 4 वेळा एकत्रित येतात ती, आपल्याकडे तेवढा वेळ नाही, तो भाग सोडा. काही लोक दर रविवारी त्यांच्या प्रार्थना स्थळामध्ये एकत्रित येतात आणि त्या रविवारी सामूहिक प्रार्थना ते करतात. आपण कधी एकत्र येतो? सामूहिक प्रार्थनेसाठी कधी येतो एकत्र आपण? सामूहिक प्रार्थनेचं, सामुदायिक प्रार्थनेचं महात्म्य असं म्हटलं जातं की समजा आपण घरी बसल्या बसल्या जर एकदा मुखानं विठ्ठल म्हटलं तर एकदा विठ्ठल म्हटल्याचं पुण्य पदरामध्ये पडतं. पण 50 लोकांनी सामूहिकरित्या एकदा जर श्रद्धेनं विठ्ठल म्हटलं तर प्रत्येकाच्या पदरामध्ये 50 वेळा विठ्ठल म्हणण्याचं पुण्य पडतं. विठ्ठला विठ्ठला. आणि विठ्ठल हा जो परमात्मा आहे तो सामान्य नाही हो, त्याचं नाम सामान्य नाही. विदा ज्ञानेन ठाण शून्यान लाती गृह्णाती येते विठ्ठला, की ज्ञानरहित जीवाचं जो शरण आल्यास रक्षण करतो त्याला विठ्ठल असं म्हटलं जातं. विदा ज्ञानेन ठाण शून्यान लाती गृह्णाती इति विठ्ठला, ज्ञानरहित जीवाचं जो शरण आल्यास रक्षण करतो त्याला विठ्ठल असं म्हणतात. आमचा परमात्मा किती उदार आहे, किती कृपाळू याचा जर विचार केला तर विष्णू पुराणामध्ये फार सुंदर वर्णन आलं. विष्णू पुराणामध्ये असं म्हटलंय, मूर्खावदती विष्णाय बुधावदती विष्णवे नमः इत्येव अर्थंच द्वयोरपि समं फलम. की परमात्मा एवढा उदार आहे, एवढा कृपाळू आहे की एखादा मूर्ख भक्त असेल तो विष्णाय नमः विष्णाय नमः असं म्हणतो, एखादा ज्ञानी भक्त विष्णवे नमः विष्णवे नमः असं म्हणतो. पण परमात्मा यानं विष्णवे नमः म्हटलं की विष्णाय नमः म्हटलं याचा अजिबात विचार न करता नमः इत्येव अर्थंच द्वयोरपि समं फलम, नमस्कार हा भाव डोळ्यासमोर ठेवून दोन्हींना एकच फळ देतो. विठ्ठल.
म्हणून नामचिंतनानं ज्या अपेक्षा पूर्ती झाली पाहिजे, नामचिंतनानं आमच्या जीवनामधलं दुःख गेलं पाहिजे, नामचिंतनानं जो आनंद आमच्या जीवनामध्ये, जो आनंद आमच्या अंतःकरणामध्ये प्रगट झाला पाहिजे, तो नामचिंतनानं, परमात्म्याच्या नामचिंतनानं तो आनंद जर आमच्या अंतःकरणामध्ये प्रगट होत नसेल तर केलेलं नामचिंतन व्यर्थ. नामचिंतन केल्यानंतर तो आनंद आमच्या चेहऱ्यावर झळकला पाहिजे, आमच्या अंतःकरणात जाणवला पाहिजे तो आनंद, ती गोडी आमच्या अंतःकरणात निर्माण झाली पाहिजे. असं म्हटलं जातं. एका महात्म्याचे वाक्य आहे, कभी कभी नाम जपते जपते सुमिरन करते करते आंखों से आंसू निकल आए तो समझ लेना कि आपका सुमिरन परमात्मा तक पहुंच रहा है. विठ्ठल विठ्ठल. नाम वाचे श्रवण कीर्ती पावले चित्ती समान. की असा तो नामजप आपण करण्याची गरज आहे. त्या साधनेचा जर विचार केला तर नामजप करणारे तीन प्रकारचे साधक, तीन प्रकारचे अधिकारी पाहायला मिळतात. जप अवस्थेतले साधक वेगळे, भजन अवस्थेतले साधक वेगळे, चिंतन अवस्थेतले साधक वेगळे. जप अवस्थेतल्या साधकांची साधना वेगळी, अधिकार वेगळा. जप भजन अवस्थेतल्या साधकांची साधना वेगळी, अधिकार वेगळा. चिंतन अवस्थेतल्या साधकांची साधना वेगळी, अधिकार वेगळा. मी बोलतोय ते कळतंय का सगळ्यांना? मी तुमच्या चेहऱ्याकडे पाहून कन्फ्युजन आहे माझ्या मनात, तुमच्या काही लोकांच्या. विठाला विठाला. कारण काय झालंय सध्या, आम्हाला काही ऐकायची सवय नाही, आम्हाला काय ऐकायची सवय पडली आहे ते इथून सांगण्याची गरज नाही. वारकरी साधू संतांनी कीर्तनासाठी नियमावली बनवली. भक्ती ज्ञाना विरहित गोष्टी इतरान कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या. भक्ती ज्ञानाविरहित गोष्टी इतरांना कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची. ही भक्ती ज्ञान वैराग्य याच्या व्यतिरिक्त कीर्तनकारांना बोलू नये. पण आज प्रकार असा झाला, 2 तासाच्या कीर्तनामध्ये 1 तास तुम्हाला हसवणारे, 1 तास तुम्हाला रडवणारे कीर्तनकार पाहायला मिळतात. एक एक तास तुम्हाला त्यांनी माय सांगावी, एक एक तास त्यांनी तुम्हाला बाप सांगावं, आणि श्रोत्याच्या, प्रत्येक श्रोत्याच्या दोन्ही डोळ्यांना धारा लावाव्या, त्याला कीर्तन म्हणत नाही. आणि तुमच्या अंतःकरणामध्ये शोक निर्माण व्हावा, तुम्ही रडावं, यासाठी कीर्तन नाही, यासाठी अध्यात्म नाही, यासाठी परमार्थ नाही. तुमच्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेल्या शोकाची निवृत्ती व्हावी यासाठी अध्यात्म आहे. विठ्ठल विठ्ठल.
परमात्म्यानं गीतारूपी तत्वज्ञान अर्जुनाला सांगितलं, पण ते का सांगितलं त्याचं कारण आहे, अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेला जो विषाद आहे तो विषाद घालवावा, अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेला शोक, अंतःकरणामध्ये निर्माण झालेला मोह दूर करावा, यासाठी त्या तत्वज्ञानाची गरज आहे. म्हणून याला कीर्तन असं म्हटलं जातं. कशाला? की वक्ता आणि श्रोता श्रीरंग स्वरूप होतो त्याला कीर्तन म्हणतात. नित्य नवा कीर्तनी कैसा ओढवला रंग, नित्य नवा कीर्तनी कैसा ओढवला रंग, वक्ता आणि श्रोता स्वये झाला श्रीरंग. नित्य नवा कीर्तनी कैसा ओढवला रंग, नित्य नवा कीर्तनी कैसा ओढवला रंग. आमचे साऊंडवाले ज्ञानेश्वर भाऊ साखरीकर, बऱ्याच दिवसातून त्यांची माझी भेट झाली, जवळजवळ 4 वर्ष झाली आता. इथं भेटलो मी म्हणजे का सांगतो ते सांगतो अगोदर, कारण मला असं वाटतं की या व्यासपीठावरून या गादीवरून प्रामाणिक राहावं माणसानं. अप्रामाणिक वाक्य तुम्हाला गोड वाटेल असं बोलू नये. विठाला विठाला सहज भेटले ते आल्याबरोबर, बऱ्याच दिवसातून भेट झाली म्हणे महाराज, बऱ्याच दिवसातून भेट झाली, झाली असती आपली, पण तुम्ही पूर्ण समर्पण नाही करत तिथं. विठाला विठाला. आणि इथं आल्यानंतर लक्षात आलं, अगोदर असं वाटलं की म्हटलं इथं ज्यांच्याकडे सत्ता आहे त्यांचाही साऊंडवर मी कीर्तन केलं एकदा, बायकोडींचाही साऊंड होता ना, हा, त्याच्यावरही तुकाराम नगरमध्ये कीर्तन केलं म्हटलं एकदा, कदाचित तोच असेल. आमचे ज्ञानेश्वर भाऊंची भेट झाली, आनंद आहे. विठाला विठाला.
की म्हणून तुम्हाला एक तास रडवणं, एक तास हसवणं याच्यासाठी कीर्तन नाही, त्याला कीर्तन म्हणत नाही. वक्ता आणि श्रोता श्रीरंग स्वरूप होतो, परमात्मा स्वरूप होतो, त्याला कीर्तन असं म्हटलं जातं. नामचिंतन करत असताना म्हणून त्या परमात्म्याचं प्रागट्य, परमात्म्याच्या स्वरूपाचं ध्यान आमच्या अंतःकरणामध्ये होणं नितांत गरजेचं आहे. ज्या परमात्म्याची साधना करतो तो परमात्मा अंतःकरणामध्ये प्रगट झाला पाहिजे. ही सर्वोच्च कोटीची ती भक्ती, उच्च कोटीची ती भक्ती आणि उच्च कोटीची उपासना आहे की ज्याची साधना करतो तो अंतःकरणामध्ये प्रगट व्हावा. अंतःकरणामध्ये प्रगट होण्यासाठी अगोदर त्या स्वरूपाचं ध्यान करावं लागेल. पण त्या ध्यानाचा जर विचार केला तर आज ध्यान नेमकं कोणत्या देवाचं करावं आम्ही, हाही एक मोठा प्रश्न आहे. का प्रश्न आहे त्याचं कारण सांगतो. कारण आमची भक्ती आज एका देवाच्या ठिकाणी नाही. एका देवाच्या ठिकाणी भक्ती आहे का आमची? स्थायी भक्ती आहे का? अजिबात नाही. वारानं भक्ती बदलते आमची. जसा वार बदलतो तसा भक्ती, जसा सीझन बदलतो तशी भक्ती आमची. श्रावण महिन्यामध्ये वेगळी, भाद्रपदात वेगळी. मी असं म्हणेल की आता वारानुसार बदलणारी आणि हंगामानुसार, ऋतूनुसार, महिन्यानुसार बदलणारी भक्ती बंद झाली. आता आमची वर्षाच्या टप्प्यांवर भक्ती बदलते हो. एरवी स्वतःला वैष्णव म्हणून घेणारे, वारकरी म्हणून घेणारे आम्ही लोक सगळे पांडुरंगाचे उपासक, पांडुरंग ध्यानी पांडुरंग म्हणे पांडुरंग त्या म्हणे बैसलाचे त्याचे उपासक असणारे आम्ही सगळे लोक. पण काय झालं, 5-7 वर्षापासून त्या बाबाचं तो एक बाबा आले आणि तेव्हापासून आमची भक्ती बदलली. सीवरवाले बाबा आले 5-6 वर्षापूर्वी आणि ती भक्ती बदलली. भोले बाबांची साधना घडू लागली, जिकडे पाहावं तिकडे. ओ वंदे देव उमापतिं सुरगुरुं वंदे जगत्कारणं वंदे पन्नगभूषणं मृगधरं वंदे पशूनां पतिं वंदे सूर्यशशांकवन्निनयनं वंदे मुकुंद प्रियं वंदे भक्तजनाश्रयं च वरदं वंदे शिवं शंकरं. ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव. मी हात वर करा सांगितलं का? म्हणजे ज्यांनी केलं त्यांना म्हणत नाही मी, पण सांगण्याचा उद्देश असा की 5-7 वर्षापासून अशी भक्ती बदलली हो आमची. कारण आमची सगळी ट्रेंडिंगची भक्ती चालू आहे सध्या. आमची जी भक्ती चालू आहे ना ती सगळी ट्रेंडिंगची चालू आहे सध्या. ती भक्ती बंद झाली, आता नवीन भक्ती सुरू झाली.
कोणती सुरू झाली काही सांगायची गरज आहे का? तूफानों ने घेर लिया अब राह नजर ना आवे, तुम बिन मेरा कौन जो मेरी बाह पकड़ ले जावे. तूफानों ने घेर लिया अब राह नजर ना आवे, तुम बिन मेरा कौन जो मेरी बाह पकड़ ले जावे. भटक रहा राहों में बाबा है, भटक रहा राहों में बाबा पार लगाओ ना. तीन बाण के धारी तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना. तीन बाण के धारी तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना. हारे के सहारे मेरे हारे के सहारे, हारे के सहारे मेरी हार हराओ ना. तीन बाण के धारी
तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ.
हे सुरू झाल्यानंतर काही लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद वेगळा आहे. इथं बसलेले अशी भक्ती आमची. मी नेहमीसाठी सांगत असतो की भक्ती करत असताना ज्याची भक्ती सुरू केली त्याची भक्ती याची करू नका त्याची करू नका असं मी अजिबात म्हणणार नाही, पण ज्याची करतोय ना त्याची मरेपर्यंत करा. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
फॉरेन कंट्री मधल्या लोकांची लाईफस्टाईल आणि इंडियन कंट्रीतल्या लोकांची लाईफस्टाईल याच्यामध्ये फरक आहे हो. भारतातल्या लोकांची जीवन पद्धती, जीवनशैली आणि पाश्चात्य लोकांची जीवनशैली याच्यात फरक आहे. सोप्या वाक्यात जर बोलायचं झालं, सोप्या शब्दात, तर भारतामध्ये अशा माता भगिनी आहेत नाही होत्या होत्या. भारतामध्ये अशा माता भगिनी होत्या की आई वडिलांच्या साक्षीनं, आई वडिलांच्या सांगण्यावरून ज्याच्या नावाचं कुंकू लावलं त्याच्या नावाचं कुंकू कुठपर्यंत कुठपर्यंत तो जिवंत आहे तोपर्यंत. म्हणून म्हटलं की अशा माता भगिनी होत्या. कळतंय का मी काय बोलतोय ते? हा, ही भारतीय संस्कृती आहे की ज्याच्या नावाचं कुंकू लावलं त्याच्या नावाचं कुंकू तो जिवंत आहे तोपर्यंत. ही भारतीय जीवन पद्धती आहे. फॉरेन कंट्रीमध्ये तसं नाही हो. सकाळी वेगळ्या व्यक्तीच्या नावाचं कुंकू, दुपारी वेगळ्या व्यक्तीच्या, संध्याकाळी तिसऱ्याचं. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.
जीवनशैलीचा विषय सोडा, मी असं म्हणेन त्या पाश्चात्यांचं अनुकरण भक्तीच्या मार्गामध्ये आपण करू नका. भक्ती करत असताना एका देवाची करा, मरेपर्यंत करा. का मी बोलत नाही, तुकोबाराय बोलतात. तुका म्हणे ज्याते सनकादिक ध्यात ते आमचे कुळदैवत पांडुरंग. की ज्याचं ध्यान सनकादी मुनी करतात ते आमचं कुळदैवत आहे, तो आमचा मालक आहे आणि म्हणून मरेपर्यंत त्याचं भजन केलं पाहिजे. शास्त्रकार बोलतात, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरात सर्वदेव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. की आकाशातून पडलेलं पाणी शेवटी कोणत्या ना कोणत्या रूपानं समुद्राला जाऊन मिळतं. त्या पद्धतीनं कोणत्याही देवतेला श्रद्धेनं केलेला नमस्कार केशवापर्यंत नेऊन पोहोचवतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
नाम वाचे श्रवण कीर्ती पावले चिंते समान की वाचन त्याचं नामचिंतन अंतःकरणामध्ये त्याच्या पावलांचं ध्यान. आणि अशी साधना ज्याच्या जीवनामध्ये असेल, निळोबाराय सांगतात, त्यांनी खऱ्या अर्थानं काळ सार्थकी लावला. दुसरं चरण,
काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने.
म्हणे विठ्ठल धरिला मनी विठ्ठल, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने, काळ सार्थक केला त्याने.
काळ सार्थक केला त्यांनी धरिला मनी विठ्ठल. निळोबाराय बोलतात की बाबा रे, त्यांनी खऱ्या अर्थानं काळ सार्थकी लावला. कोणी? ज्यांनी मनी धरला विठ्ठल, की ज्यांनी मनामध्ये त्या पांडुरंग परमात्म्याला धरलं. काळाचा जर विचार केला सज्जन हो, आपल्या जीवनातल्या आपल्या आजूबाजूला असलेली लोक तपासण्याचं एकमेव साधन आहे त्यांच्या जीवनातला काळ तपासा, लोक तपासण्याची गरज नाही. आणखी सोप्या भाषेत बोलायचं म्हटलं तर आपल्या आजूबाजूला असणारी लोक कोणत्या लायकीची ते तपासायचं असेल त्यांचा काळ तपासा. विठ्ठल विठ्ठल.